VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
बिलकुल, धन्यवाद. राष्ट्रीय विकास काँग्रेस पार्टीकडून आपण सर्वांना हार्दिक अभिनंदन. Thank you very much.
संकल्प काय केला?
नाही, लोकसभा आम्ही राष्ट्रीय विकास काँग्रेस पार्टीकडून लोकसभा इलेक्शन लढू. येणाऱ्या विधानसभालाही आपण कॉन्टेस्ट करू आणि येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या इलेक्शनलाही आपण पार्टीकडून कॉन्टेस्ट करू.
आता काय देशभरामध्ये किती उमेदवार आपण उभे करणार आहोत?
असं वेळ होऊन आपण वेळ जसा येईल तसा आपण उमेदवार उभे करू.
काय कुठल्या पक्षाशी काय आपलं काय बोलणं झालं?
हो, अ, काही पक्ष आपले सोबत आहे आणि आम्ही एक अ, राष्ट्रीय राष्ट्रीय लोकमंच असं म- एक हे आहे, युनियन आहे. त्या दिवशी आम्ही हे केलं, त्यांच्यासोबत आमची सातगाठ आहे.
स्क्रीनवर टच कर, फोटो फोकस आहे.
तरी काय बोलणं झालेलं आहे, काय सविस्तर सांगा अशा बाबतीत सीटांना घेऊन.
स्क्रीनवर टच कर ना.
नाही, सीटा आम्ही सर्व मिळून लढू असं जे आहे आणि पूर्ण भारतामध्ये आम्ही त्याचा प्रचार प्रसार करून राहिलो.
आणि स्क्रीनवर टच.
हां,
महाराष्ट्रामध्ये किती उमेदवार तुम्ही उभे करणार आहे?
आपल्याला जितके काही जास्त मिळेल तितके जास्त आम्ही उमेदवार आणि त्याची त- म्हणजे तसे
पार्टीचा मेन पर्पज विश्वशांती.
तुम्ही काय कुठल्या पक्षाला तुम्ही पाठिंबा देणार आहे का, भाजप किंवा काँग्रेसला? काय असं ठरवलं आहे?
नाही, भाजपाला क- क- बिलकुलच नाही देऊ. काँग्रेस जर पक्ष आमच्यासोबत येईल आणि आम्हाला कळवेल तर आम्ही प- काँग्रेससोबत जायला तयार आहे.
पक्षाचा.
काय एजेंडा आहे तुमचा, जाहीरनामा काय आहे?
नाही, विकासाचा अजेंडा असा आहे की लोकांना, गरीब लोकांना जास्तीत जास्त मदत करायची, त्यांना एम्प्लॉयमेंट द्यायचा हा मुख्य उद्देश आहे आणि एम्प्लॉयमेंट दिल्याच्या नंतरच हा भारताचा विकास होऊ शकते. अन्न फ्री देऊन भारताचा विकास होऊ शकत नाही.
मोदींच्या नेतृत्वात विकास सुरू आहे का?
नाही, मोदीच्या नेतृत्वात कोणताही विकास झाला नाही. लोक परेशान आहेत, इकॉनॉमिकली परेशान आहेत. फक्त रोड आणि हे बांधून काही होत नाही. त्याला शाळा पाहिजे, कॉलेजेस पाहिजे, हॉस्पिटल्स पाहिजे आणि खूप सारे असे एम्प्लॉयमेंट पाहिजे, जो की गरीब आणि अन अनएम्प्लॉयमेंट पर्सन तो आपल्या पायावर उभा झाला पाहिजे.
भाजपने गडकरी साहेबांना तिकीट दिली नाही, अशा वेळेस आपण त्यांना तिकीट देणार का? तिकीट मिळाले नाही तर?
नाही, त्यांना दिली जरी असेल तर आता तिसरा टर्म, चा चौथा टर्म जो असेल तर तो पाहू आपण. आता आम्ही आम्ही तर विरोधी आहोत बा. आम्ही तर विरोध करू.
नाही, भाजपने त्यांना तिकीट दिली नाही, अद्यापर्यंत यादीमध्ये नाव नाही आहे, अशा वेळेस आपण ऑफर करणार का?
आपण त्यांना ऑफर कराल का?
नाही, कसं आहे की आमच्याकडे जर आम- असा ऑफर आला तर आम्ही त्यांना मदत करू, पण अ, आम्ही स्वतःहून त्यांना असं म्हणणार नाही.
अद्यापर्यंत गडकरींचं नाव यादीत समावेश केलेला नाही, अशा वेळेस गडकरींना तिकीट मिळाली नाही भाजपची तर आपण त्यांना उमेदवारी देणार का?
बिलकुल देणार. जर ते आपल्या आमच्याकडे पर्यंत पोहोचले तर आम्ही नक्कीच त्यांना मदत करू आणि निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
आणि मेन म्हणजे ह्या राष्ट्रीय जो पक्ष आहे त्याचा मेन उद्देश असा आहे की शांतीच्या मार्गाने चालवायचा आणि प्रत्येकाने आपली कॉन्स्टिट्यूशन जी आहे ती व्यवस्थित फॉलो करायची, रूल्स रेग्युलेशन सोबत चालवायचं.
आहे नाही दादा.
कुठलाही अन्याय गरिबावर होऊ नये. श्रीमंतावर अन्याय होतच नाही, कारण की ते एवढे पॉवरफुल असतात की ते त्यांचं सगळं निभून देतात. पण हा जो पक्ष आहे हा गरिबाला न्याय देण्यासाठी उभा झालेला पक्ष आहे आणि शांतीच्या मार्गाने चालणारा पक्ष आहे.
ठीक आहे सर.
तुमच्या पक्षाचं नाव राष्ट्रीय विकास काँग्रेस पार्टी आहे. काय या देशात विकास झाला नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
विकास झाला, पण विकास एका साईडने झालेला आहे. नाण्याच्या दोन बाजू असतात. जोपर्यंत दोन्ही पॉझिटिव्ह निगेटिव्ह व्यवस्थित बॅलन्स झाले तरच एनर्जी फ्लो होते. एनर्जी फ्लो करायसाठी एका साईडनं जर तुम्ही एकदम गरम वस्तू आहे आणि तुम्हाला थंडी माहीतच नाही तर एनर्जी फ्लो होणार नाही, त्या एनर्जीचा काही उपयोग होणार नाही.
गडकरी साहेबांना तुम्ही पाठिंबा देणार का? जर त्यांना भाजपने तिकीट दिली नाही अशा वेळेस आपण त्यांना ऑफर देणार का? काय ठरवलं आहे तुम्ही?
सरांचं जर आमच्याकडे हे झालं, व्यक्तिगत he is a good man, ठीक है, he is fantastic man, बहुत ही अच्छा आदमी है वो.
तुमचं काय मत आहे, व्यक्तिगत मत काय तुमचं?
लेकिन क्या करें, सबको एक छत्र छाया के अंदर रहना पड़ता है, वैसे रह रहे हो और उनकी भी कुछ मजबूरी रहती है. तो ऐसा नहीं कि हमारे देश में प्रोग्रेस नहीं हुआ, लेकिन जि, जिस डायरेक्शन में प्रोग्रेस होना चाहिए था, प्लस माइनस दोनों बैलेंस रहा तो एनर्जी फ्लो होगी. एक ही सिर्फ प्लस ही रहा और माइनस नहीं रहा तो एनर्जी कैनॉट फ्लो. देश में अगर शांति चाहिए तो दोनों तरफ से प्रोग्रेस होना बहुत जरूरी है.
ठीक आहे ना सर, ओके.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.